खंत व्यक्त करणारे, सतत पश्चाताप करणारे किंवा हे असं काम झालं म्हणून मनात सतत खेद बाळगणारे यांचे ग्रहमान विशिष्ट असते. खाली काही ग्रहस्थिती दिल्या आहेत ज्या अशा व्यक्तीमध्ये सामान्यतः आढळतात. खंत व्यक्त करणाऱ्या व्यक्तींच्या ग्रहयोगाचे संकेत. चंद्र निर्बलपणा. चंद्र जर नीच राशीत असेल, वृश्चिक राशीत किंवा पापग्रहाच्या राहू, शनी, मंगळ दृष्टीत असेल तर मन सदा खिन्न, पश्चातापाने ग्रस्त राहते. चंद्र जर अष्टम किंवा द्वादश स्थानात असेल तर व्यक्ती वारंवार मागील गोष्टीचा विचार करून खंत व्यक्त करत राहते. शनीचा प्रभाव. शनी जर चंद्रासोबत, चंद्रावर दृष्टीत किंवा केंद्र त्रिकोण स्थानात असेल तर मनात नेहमी भीती, असुरक्षितता, खेद निर्माण होतो. शनी माणसाला गंभीर, आत्मपरीक्षण करणारा आणि पूर्वग्रह दूषित विचारात अडकवतो. राहूचा प्रभाव. राहू जर चंद्राशी किंवा मनाशी संबंधित घरामध्ये चतुर्थ, पंचम, नवम असेल तर व्यक्ती सतत मनाच्या गुंत्यात अडकते आणि खंत बाळगते. राहू भ्रम निर्माण करतो. व्यक्तीला मी काहीतरी चुकवलं असा खोटा भास देतो. अष्टम, द्वादश, सहावे स्थान बलाढ्य. या घरामध्ये पापग्रह असल्यास माणूस सहज नकारात्मक विचारात अडकतो किंवा वारंवार खंत व्यक्त करतो. मीन किंवा कर्क राशीतील चंद्र. या राशीतील चंद्र असलेल्या व्यक्ती खूप भावनिक असतात. त्यांना जुने प्रसंग, दुःख, अपयश सोडवत नाही. मनशांतीसाठी उपाय. चंद्र बळकट करणे. सोमवारी शिवपूजन, दुग्धाभिषेक, चंद्रमंत्र जप. ओम श्राम श्रीम श्रीम सहा चंद्राय नमः. शनी शांती. शनिवारी शनी स्तोत्र, हनुमान चालिसा, तेल अभिषेक करावा. राहू शांती. राहू मंत्र जप, काळ्या वस्त्राचे दान, ध्यानधारणा व जप. मन एकाग्र करण्यासाठी, नकारात्मक विचारापासून दूर राहण्यासाठी रोज ध्यानधारणा, जप साधना अत्यंत लाभदायक आहे.